शक्तीपीठ महामार्गाला विरोध नाही तर स्थानिकांचं मत विचारात घेणं गरजेचं असल्याचं वक्तव्य रोहित पवार यांनी केलं. भास्कर जाधव यांनी शक्तीपीठ महामार्गाला अशा आशयाचा पाठिंबा दिला असेल असंही त्यांनी म्हटलंय. रोहित पवारांनी महिला सुरक्षेबाबत वक्तव्य केलंय. मागच्या काही दिवसांमध्ये महिलांवर मोठ्या प्रमाणामध्ये अत्याचार झाल्याच्या घटना बाहेर आल्याचं त्यांनी म्हटलं. पुणे, संभाजीनगर, जोगेश्वरी, मुक्ताईनगर यांच्यासह अनेक भागांमध्ये महिलांवर अत्याचार झाल्या अशा घटना पुढे आल्यात. या गुन्हेगारांवर कारवाई झाली पाहिजे असं ते म्हणाले. मुंबईतील धोकादायक आणि जुन्या इमारतींच्या पुनर्विकासाला गती दिली जाणार आहे. जलद पुनर्विकासासाठी लोकप्रतिनिधींसोबत बैठक घेऊन इमारतींच्या पुनर्विकासातील अडथळे दूर करण्यात येईल अशी ग्वाही उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी दिली. भैयाजी जोशींनी कुठेही मराठी भाषेचा अपमान केलेला नाहीये असं वक्तव्य उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी केलं. विरोधकांनी यावरून राजकारण करू नये असंही शिंदे म्हणाले. तर मराठी भाषेला विरोध केल्यास मराठी माणूस माफ करणार नसल्याचं ते म्हणाले. बाळा नांदगावकरांनी भैयाजी जोशी यांच्यावर प्रतिक्रिया दिली आहे. मराठी भाषेचा सन्मान व्हावाच असं त्यांनी म्हटलंय आणि सगळ्यांनीच मराठी भाषेचा सन्मान केला पाहिजे. जोशी यांनी तो सन्मान करावा तर लोक त्यांचा मान राखतील असे ते म्हणाले. विधानभवनातल्या दैनंदिन प्रवेश पास सुविधा बंद करण्यात आल्या आणि पास सुविधा बंद असल्यानं विधानभवनाच्या प्रवेशद्वारावर लोकांची गर्दी झाली. सुरक्षेच्या कारणास्तव पासेस थांबवण्याचे आदेश देण्यात आलेले आहेत. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेला खासदार सुनेत्रा पवार यांनी सदिच्छा भेट दिली. महानगरपालिकेचे आयुक्त शेखर सिंग आणि राष्ट्रवादीचे आजी माजी नगरसेवक यांच्यासोबत त्यांनी बैठक घेतली. पिंपरी चिंचवडमधल्या नागरिकांना भेडसावणाऱ्या समस्यांची दखल घेऊन आयुक्तांना त्यावर उपाययोजना करण्याच्या सूचना देण्यात आल्या. औरंगजेबाची प्रशंसा केल्या प्रकरणामध्ये सपाचे आमदार अबू आझमींवर मुख्यमंत्री फडणवीसांनी जोरदार निशाणा साधलाय. छत्रपती संभाजी महाराजांचा अपमान सहन करणार नसून आझमींना 100% तुरुंगामध्ये जावं लागेल असं फडणवीस म्हणाले. औरंगजेबाच्या वाढत्या वादाच्या पार्श्वभूमीवर संभाजीनगरमधल्या त्याच्या कबरीची सुरक्षा वाढवण्यात आली आहे. मोठ्या प्रमाणामध्ये पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलाय. या वादानंतर औरंगजेबाची कबर पाडण्याची धमकी देण्यात आली होती. संजय शिरसाट यांनी संतोष देशमुख यांच्या हत्येप्रकरणात वक्तव्य केलं. या प्रकरणामध्ये कोणालाही सोडणार नाही, मुंडेंचे नाव नाही, त्यामुळे कारवाई करणं योग्य नाही असंही त्यांनी म्हटलंय. मुख्यमंत्र्यांनी धनंजय मुंडेंना मोकळं सोडू नये, त्यांच्यावर कारवाई करावी अशी मागणी मनोज जरांगे यांनी केली आहे. बीडमध्ये धनंजय मुंडेंची टोळी कार्यरत असून त्यांच्या टोळीमध्ये पोलीसही सहभागी असल्याचा आरोप जरांगे यांनी केला आहे. राष्ट्रीय वस्त्रोद्योग महामंडळातील 17,000 कर्मचारी 6 महिन्यांपासून पगाराविना काम करतात. मुंबईसह राज्यातील 5,000 कर्मचाऱ्यांचा यामध्ये समावेश आहे. पगाराच्या मागणीसाठी या कर्मचाऱ्यांनी लेखणी बंद आंदोलन सुरू केलं आहे. वाशिमच्या कारंजा तालुक्यातल्या शेतमजुरांवर मधमाशांनी हल्ला केला. या हल्ल्यामध्ये 4 शेतमजूर गंभीर जखमी झाले. जखमी मजुरांना रुग्णालयामध्ये उपचारासाठी दाखल केलं असून एकाची प्रकृती गंभीर आहे.
पुण्याच्या खडकवासला गावातील सार्वजनिक स्वच्छतागृहाचा पाणीपुरवठा गेली कित्येक महिने बंद आहे आणि त्यामुळे या स्वच्छतागृहाची अवस्थाही अत्यंत किळसवाणी अशी झाली आहे. इथल्या नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्नही निर्माण झालाय. या ठिकाणी मोठी लोकसंख्या आहे आणि 30 सार्वजनिक स्वच्छतागृह आहेत. लातूर जिल्ह्यातल्या गावांना कंधार तालुक्यातल्या प्रकल्पातून पाणी देण्यास शेतकऱ्यांनी विरोध केला. 129 गावांना नांदेडच्या कंधार तालुक्यातल्या मानार प्रकल्पातून पाणी पुरवठा केला जाणार आहे. मात्र ही पाणी पुरवठा योजना तात्काळ बंद करावी अशी मागणी शेतकऱ्यांनी केली, अन्यथा जलसमाधी आंदोलनाचा इशारा दिला. लोणावळ्यामध्ये काही भागामध्ये दूषित पाणी पुरवठा होतोय, याचा नागरिकांच्या आरोग्यावर परिणाम होण्याची शक्यता आहे. शहरामध्ये कोट्यवधी रुपयांचा खर्च करून पाणी शुद्धीकरणासाठी प्रकल्प उभारले, मात्र तरीही दूषित पाणी पुरवठा होतोय, त्यामुळे नागरिकांनी संताप व्यक्त केला. लातूर शहरासाठी मुबलक पाणी उपलब्ध असताना शहरामध्ये दूषित पाण्याचा पुरवठा होतोय. काही भागामध्ये गेल्या 3 महिन्यांपासून पिवळ्या पाण्याचा पुरवठा होतोय. वारंवार तक्रार करून सुद्धा मनपा याकडे दुर्लक्ष करते, त्यामुळे नागरिकांचं आरोग्य धोक्यात आलंय. मुळशी आणि मावळमधल्या 10 गावांना पाणी पुरवठा करणाऱ्या कासारसई धरण पाणलोट क्षेत्रामध्ये 52% पाणीसाठा शिल्लक राहिलाय. सध्या उष्णतेच्या झळा बसू लागल्या, त्यामुळे धरणातील पाण्याचं बाष्पीभवन होऊन पाणी पातळी घट होऊ लागली आहे. पाणीसाठा हा जुलै महिन्यापर्यंत पुरेल असाही अंदाज आहे. पुण्यामध्ये महापालिकेची मैदानं खेळासाठी खुली करण्यात यावीत या मागणीसाठी मनसेकडून आंदोलन करण्यात आलं. मात्र महापालिकेच्या सुरक्षा विभागानं या आंदोलनाला परवानगी नाकारली होती आणि तरी देखील मनसेच्या कार्यकर्त्यांनी महापालिकेसमोर क्रिकेट खेळत आंदोलन केलं. यावेळी पोलिसांनी क्रिकेटचं साहित्य जप्त केलं. सरकारी कर्मचाऱ्यांसह शिक्षक संघटनांनी चंद्रपूर जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणं आंदोलन केलं. 18 प्रलंबित मागण्यांवर ठोस निर्णय घेण्याची मागणी करण्यात आली. मागण्या मान्य न झाल्यास तीव्र संघर्ष करण्याचा इशारा यावेळी देण्यात आला.
मध्यवर्ती संघटनेला श्रेय जाते.
भंडारा शहरातल्या एका अल्पवयीन मुलीवर शेजारी राहणाऱ्या वकिलानं अत्याचार केला. भंडारा शहरातल्या नागरिकांनी काळ्या फिती बांधून निषेध आंदोलन केलं. या घटनेचा वकील संघटनांनी देखील निषेध केला आणि नराधमावर कारवाईची मागणी केली. नाशिकमध्ये शासकीय कर्मचाऱ्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर आंदोलन केलं. जुन्या पेन्शनच्या मागणीसह विविध मागण्यांसाठी शासकीय कर्मचाऱ्यांनी हे आंदोलन केलं. मागण्या पूर्ण झाल्यास संपावर जाण्याचा इशाराही दिला. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येच्या निषेधार्थ लातूर जिल्ह्यातल्या शिरूर अनंतपाळ शहरामध्ये कडकडीत बंद पाळण्यात आला. या बंदला नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. देशमुख हत्या प्रकरणातील आरोपींना फाशीची शिक्षा देण्याची मागणी यावेळी करण्यात आली. रायगडमध्ये जिल्हा परिषद कार्यालयासमोर सरकारी कर्मचाऱ्यांनी धरणं आंदोलन केलं. सुधारित पेन्शनसह शासकीय कर्मचारी आणि पेन्शनर्सच्या प्रलंबित मागण्यांकडे शासनाचं लक्ष वेधण्यासाठी हे आंदोलन केलं गेलं. विविध संघटनांनी या आंदोलनामध्ये सहभाग घेतला होता.
वगैरे.
मुंबईच्या घाटकोपरमध्ये मनसे कार्यकर्त्यांनी भैयाजी जोशींविरोधात आंदोलन केलं. मराठी गुजराती संदर्भातील वक्तव्यानंतर मनसे आक्रमक झाले. घाटकोपरच्या LBS मार्गावर जोशींविरोधात घोषणाबाजी करत आंदोलन केलं. अहिल्यानगरच्या केडगावमध्ये समाजवादी नेते अबू आझमी यांच्या पुतळ्याचं दहन करण्यात आलं. केडगावच्या शिवप्रेमी तरुणांनी एकत्र येत आझमींविरोधात जोरदार घोषणाबाजी केली. यावेळी नगर पुणे महामार्गावरील वाहतूक काही वेळासाठी रोखली होती. सोलापूर बार्शी संतोष देशमुख हत्येप्रकरणात मोर्चा काढत आरोपींच्या पुतळ्याचं दहन करण्यात आलं. यावेळी बार्शी बंदची हाक देण्यात आली. दरम्यान आरोपींना फाशीची शिक्षा द्यावी तसंच धनंजय मुंडे यांना आरोपी करण्याची मागणी त्यांनी केली. पंढरपूरच्या माळशिरस तालुक्यातल्या पुरंदरमध्ये राज्यस्तरीय बैलगाडा शर्यत पार पडली. यामध्ये 400 बैलगाडा मालकांनी सहभाग घेतला होता. या शर्यतीमध्ये बदलापूरच्या प्रदीप गीतेंच्या पाखऱ्या आणि नानासाहेब चव्हाण आणि सागर वायदंडे यांच्या लखन या बैलजोडीनं देवाभाऊ खिताब पटकावला. या बैलजोडीनं 2 लाख रुपयांचं रोख बक्षीस जिंकलं. चीननं संरक्षण खर्चामध्ये 7.2% वाढ करण्याचा निर्णय घेतलाय. चालू आर्थिक वर्षामध्ये चीन संरक्षणावर 249 अब्ज डॉलर्स इतका खर्च करणारे लष्कराच्या आधुनिकीकरणावर यामध्ये सर्वोच्च भर देण्यात आलाय. दिल्लीच्या मुख्यमंत्री रेखा गुप्ता ॲक्शन मोडवर आल्यात. रेखा गुप्ता यांनी शालिमार बाग इथल्या एका सरकारी शाळेला अचानक भेट दिली. या शाळेमधल्या सोयी सुविधांचा त्यांनी आढावा घेतला आणि दिल्लीकरांच्या सेवेसाठी सतत काम करत राहणार असं वक्तव्य त्यांनी केलं. भाजपचे खासदार तेजस्वी सूर्या विवाह बंधनात अडकले. तेजस्वी सूर्या यांनी लोकप्रिय गायिका शिवश्री यांच्यासोबत लग्न केलं. तेजस्वी सूर्या हे दक्षिण बंगळुरूचे खासदार आणि भाजप युवा मोर्चाचे अध्यक्ष आहेत. केंद्र सरकारनं पासपोर्टच्या नियमांमध्ये बदल केलेत. 1 ऑक्टोबर 2023 नंतर जन्माला आलेल्यांना पासपोर्टसाठी अर्ज करताना जन्मदाखला देणं हे अनिवार्य असणार आहे. पासपोर्टच्या शेवटच्या पानावर छापलं जाणारं पालकांचं नाव यापुढे छापलं जाणार नाही. एकनाथ शिंदे यांनी मुंबई उपनगरातल्या उपकर प्राप्त इमारतींकरता मोठी घोषणा केली आहे. मुंबईतल्या पगडी भाडेकरूंच्या वारसांनाही दिलासा दिलाय. भाडेकरूंच्या मृत्यूनंतर वारसांना पुनर्विकसित घरांवर हक्क असणार असं त्यांनी म्हटलंय. मालक पुनर्विकासास तयार नसेल तर भाडेकरू एकत्र येऊन पुनर्विकास करू शकतात असंही ते म्हणाले. अमरावतीमध्ये 16 एकर जागेमध्ये IT park साकारण्यात येणार आहे अशी माहिती तंत्रज्ञान क्षेत्र विकसित करण्याचे प्रयत्न सध्या सुरू आहे आणि त्यानिमित्तानं खासदार अनिल बोंडे यांनी उद्योग विभागाच्या अधिकाऱ्यांची बैठक घेतली. तरुणांना रोजगाराची संधी मिळणार आहे, तसंच यामुळे विकासामध्ये मोलाची भर पडणार असल्याचंही बोंडेंनी म्हटलंय.
अहिल्यानगर जिल्ह्यातल्या 5,41,000 शेतकऱ्यांच्या खात्यात पंतप्रधान किसान योजनेचा हप्ता जमा झालाय. सायबर गुन्हेगारांकडून शेतकऱ्यांना फसवणाऱ्या ॲपच्या लिंक पाठवून लुटण्याचा प्रयत्न सुरू आहे. अशा लिंकपासून सावधानतेचा इशारा जिल्हा कृषी अधीक्षक बोराळे यांनी दिलाय. 1980च्या बोफोर्स घोटाळ्याची माहिती भारतीय यंत्रणांना मिळणारे खासगी अन्वेषक मायकल हर्षमन यांच्याकडून माहिती मागवण्यासाठी सीबीआयनं अमेरिकेला न्यायालयाला विनंती केली आहे आणि 64 कोटींच्या घोटाळ्याचा तपास हा तत्कालीन काँग्रेस सरकारनं खोळंबून ठेवल्याचा आरोप हर्षमन यांनी केला आहे. धाराशिव जिल्ह्यातल्या ढोकी गावामध्ये कावळ्यानंतर आता कोंबड्यांना सुद्धा बर्ड फ्लू झाल्याचा संसर्ग झालेला आहे आणि हा संसर्ग रोखण्यासाठी प्रशासन अलर्ट मोडवर आलंय. ढोकी गावापासून 1 किलोमीटर अंतरावरील सर्व कोंबड्या या नष्ट करण्याचं काम युद्ध पातळीवर सुरू आहे. राज्यात वन्य प्राण्यांच्या हल्ल्यामुळे अनेकांचा बळी जातो. याला आळा घालण्यासाठी सौर कुंपण तयार केलं जाणार आहे आणि त्यासाठी सरकारनं 200 कोटी रुपयांचा निधी मंजूर केला आहे. साखळी कुंपणाबाबत पाठपुरावा करण्यात येईल असं आश्वासन वनमंत्री गणेश नाईक यांनी विधानसभेत दिलं. कडाक्याच्या उन्हामुळे लिंबाच्या दरामध्ये सध्या वाढ होताना दिसतेय. किरकोळ बाजारात एका लहान लिंबासाठी 5 तर मोठ्या लिंबूसाठी 10 रुपये मोजावे लागतात. गेल्या काही दिवसांपासून उष्णता वाढायला सुरुवात झाली आहे. लिंबू सरबताला त्यामुळे अधिक मागणी वाढतीये. गडचिरोलीच्या भामरागडमध्ये मुख्याध्यापकांना विद्यार्थिनीवर लैंगिक अत्याचार केला. दरम्यान पालकांच्या तक्रारीनंतर नराधम मुख्याध्यापक रवींद्र गव्हारेला पोलिसांनी अटक केली आहे.